नमस्कार, Sharda Ahirrao Recipe आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत श्रीखंड. आता मस्त उन्हाळ्याचे दिवस आहे आणि असं काहीतरी थंड थंड खावंसं वाटतं जेवण झालं की, तर त्याच्यासाठी मी श्रीखंड बनवणार आहे. तर मी इथे एक लिटर दही घेतलं, छान ताजं दही घेतलं, घरीच मी तयार केलेलं आहे. हे बघा, छान घट्ट असं ताजं दही घ्यायचं. इथे एक लिटर दही घेतलं. सगळ्यात आधी आपण काय करू, ह्या दह्याला कापडामध्ये बांधून ठेवू. तर असा एक कॉटनचा कापड घ्यायचा, स्वच्छ चांगला असा कॉटनचा, आणि हे दही त्याच्यावरती आपण बांधून ठेवू. दोन तीन घंटे तरी आपल्याला या दह्याला छान बांधून ठेवावं लागेल. हे बघा, तर असं कापडामध्ये याला दोन तीन तास बांधून ठेवायचं, म्हणजे आपला कसं छान असं घट्ट असं असा चक्का तयार होतो आपला दह्याचा. तर आपण आता याला दोन तीन घंटे बांधून ठेवू. असं लटकतं ठेवून द्यायचं किंवा मग असं एखाद्या चाळणीमध्ये याला ठेवून द्यायचं, किंवा मग असं कुठेतरी असं खुंटीला वगैरे एखाद्या असं लटकतं याला ठेवून द्यायचं. याचं याचं सगळं पाणी असं झरत राहते. हे बघा, आणि दोन तीन तासांनी मग याचा छान आपला श्रीखंड करासाठी चक्का तयार होतो. हे बघा, आता दोन तीन तास आपण याला छान बांधून ठेवलं होतं, आपला चक्का तयार आहे. तर याला आपण आता काढून घेऊ. छान असं दोन तीन तास बांधून ठेवून द्यायचं. मस्त असा चक्का आपला तयार झाला छान. एक लिटर दह्याचा आहे हा. असा आपला चक्का तयार झाला. बघा, आता आपण काय करू माहिती आहे का, याला असं छान हे करून घेऊ मोकळं. आपण पिठी साखर, आता पिठी साखर करून घेतली मी मिक्सरमधून बारीक. हे बघा, आता तुमच्या आवडीनुसार टाकत टा टाकू शकता तुम्ही, कोणाला जास्त गोड लागतं, कोणाला कमी लागतं. तर अशा प्रकारे आपण याच्यामध्ये पिठी साखर टाकून घेऊ आणि याला छान मिक्स करून घेऊ.
साखरीमुळे काय होते, याला पाणी सुटते. आता याच्यामध्ये टाकू आपण थोडी फ्रेश मलाई. ही माझ्या घरची मलाई आहे फ्रेशवाली. तर अशी मलाई टाकायची छान. म्हणजे मलाईने काय होते, खूप छान चव येते आणि आपलं श्रीखंड खूप सॉफ्ट पण बनते मलाई टाकल्यामुळे. तर अशी थोडी मलाई टाकायची याच्यामध्ये आणि याला छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हवं तर तुम्ही मिक्सरमधून पण काढू शकता. कोणी कोणी याला मिक्सरमधून पण काढून घेते, फिरवून घेते, किंवा मग पुरणयंत्र असते ना आपलं, पुरणयंत्रातून यंत्रातून पण काढते कोणी कोणी, किंवा मग चाळणीतून पण छानून घेते खूप जण याला. याच्यामध्ये हे बघा, तुम्ही तुमच्या आवडीने टाका. आता याच्यामध्ये टाकू आपण विलायची पावडर. हे बघा, विलायचीची पावडर, थोडं टाकू जायफळ, टेस्ट येते म्हणून मला जायफळ खूप आवडते. थोडंसं जायफळ टाकलं. बदामचे काप टाकू थोडे, थोडे टाकू काजू, किसमिस, पिस्ता, त्याचे असे काप करून घेतले छान. आणि हे केशरच्या काड्या मी दुधामध्ये छान अशा थोडा वेळ टाकून ठेवल्या, भिजवून ठेवल्या, त्या टाकून देऊ आणि छान याला आता मिक्स करून घेऊ. मस्त आपलं असं श्रीखंड तयार झालं बघा, एकदम पारंपरिक पद्धतीने आणि घरचं घरच्या दह्यापासून, चक्का पण घरीच तयार केलेला, दही पण घरीच बनवलेलं, असं छान असं पारंपरिक पद्धतीने आपलं श्रीखंड तयार झालं बघा. खूप सुंदर असं एकदम छान टेस्टी बघा, खूप सुंदर असं श्रीखंड आपलं तयार झालं बघा, किती छान झालं.
एकदम घट्ट असं दाटसर असं छान असं श्रीखंड आपलं तयार झालं. एकदम पारंपरिक पद्धतीने बनवलं हे, खूप छान असं. दही पण घरीच तयार केलं, घरच्या दह्यापासून तयार केलेलं आहे. बघा खूप छान असं आपलं श्रीखंड तयार झालं. आता याच्यावर थोडं थोडे काजू, थोडे पिस्ता, थोडे बदामाचे काप
मेन म्हणजे ते चांगलं.
केशर. बघा किती सुंदर आपलं श्रीखंड तयार झालं. करून बघा तुम्ही, घरचं श्रीखंड खूप छान टेस्टी बनते. आणि व्हिडिओ आवडला तुम्हाला तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.